अडकोनेव नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. लोहा तालुक्यातील निर्मल ग्रामपंचायत झरी येथील माजी सरपंच माधवराव कामाजी पाटील गिरे झरीकर यांचे दिनांक 14 ऑगस्ट बुधवार रोजी सकाळी 10 वाजता नांदेड येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारादरम्यान वृद्धापकाळाने दुःखद निधन झाले. ही बातमी कळताच झरी हे गाव शोकांकुल वातावरणात नाहून गेले. माधवराव पाटील गिरे यांना समाजकार्याची अतिशय आवड होती, तर त्यांचा बराच काळ समाजकार्यात गेला. मात्र त्यांची प्रकृती मागील बऱ्याच दिवसापासून जेमतेम कमी जास्त असल्याने समाजकार्यापासून दूर राहून घरी आराम करत होते. परंतु मागील 8 दिवसापूर्वी अचानक तब्येत खालावल्याने त्यांना नांदेड येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. परंतु दिनांक 14 ऑगस्ट बुधवार रोजी सकाळी 10 वाजता माधवराव पाटील गिरे झरीकर यांची प्राणज्योत मावळली. त्यांना समाजकारणाची आवड असल्याने झरी या गावातील ग्रामपंचायतचे सरपंच म्हणून 2000 ते 2005 पर्यंत माधवराव पाटील झरीकर यांनी कारभार सांभाळला. तर त्यांची पत्नी सुमनबाई गिरे झरीकर यांनी देखील 2005 ते 2010 पर्यंत सरपंच पदाचा कारभार सांभाळला. या काळात माधवराव पाटील गिरे झरीकर यांनी अनेक समाज उपयोगी उपक्रम राबवून झरी या गावाला अनेक पुरस्कार मिळवून दिले. यात राष्ट्रपती अब्दुल कलाम यांच्या हस्ते निर्मल ग्रामपंचायत पुरस्कार झरी या ग्रामपंचायतला मिळवून दिला. तर सेवा सोसायटीचे चेअरमन म्हणून देखील त्यांनी बरेच दिवस काम पाहिले. त्यांनी काँग्रेस पक्षात देखील बरेच दिवस काम केले. तर स्वच्छता दूत म्हणून महाराष्ट्र शासनाच्या वतीने माधवराव पाटील गिरे झरीकर यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्यात महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील अनेक गावातील ग्रामपंचायत वाडी तांड्यावर जाऊन स्वच्छतेचे महत्त्व सांगत प्रबोधनद्वारे स्वच्छता मोहीम राबवून स्वच्छ गाव करण्यासाठी पुढाकार घेतला. तर बरेच गाव हागणदारी मुक्त करण्यास माधवराव पाटील गिरे झरीकर यांचा सहवास लाभला होता. तर त्यांच्या कठोर परिश्रमातून झरी हे गाव देखील हागणदारी मुक्त करण्यात आल्याने त्यांना स्वच्छता दूत निर्मल ग्राम पुरस्कार हा 2001 मध्ये राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या हस्ते देण्यात आला होता.
तर नांदेड भूषण पुरस्कार 2007मध्ये धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांच्या वतीने देण्यात आला होता. तर संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान पुरस्कार देखील माधवराव पाटील गिरे झरीकर यांना मिळाला होता. इतर अनेक पुरस्कार प्राप्त माधवराव पाटील गिरे झरीकर यांना मिळाले होते. माधवराव पाटील गिरे झरीकर यांचे राहणीमान अगदी साधे पण रुबाबदार असे होते. पायात सॉक्स, बूट, नेहमी कडक इस्त्री केलेले पांढरी धोती, पांढरा नेहरू व डोक्यावर टोपी, तर डोळ्याला चष्मा अशी वेशभूषा असणारे व सतत हसरा चेहरा, लहान लेकरापासून ते मोठ्या माणसापर्यंत प्रेमाने मायाळू वृत्ती असल्यामुळे परिसरातील बरेच जण स्वच्छता दूत तर झरीकर मामा या नावाने ओळखले जात होते. असे सर्वांचे आवडते माधवराव पाटील गिरे झरीकर स्वच्छता दूत, सर्वांचे मामा, सर्वांना सोडून काळाच्या पडद्याआड गेले. अशा माधवराव पाटील गिरे झरीकर यांच्या अंत्यविधीसाठी झरी या गावाला यात्रेचे रूप आले होते. तर झरी या गावातील स्मशानभूमीला वैकुंठधाम प्रमाणे सजवण्यात आले होते. माधवराव पाटील गिरे झरीकर यांच्या अंत्ययात्रेत हजारो नागरिक, लोकप्रतिनिधी, नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, लोहा कंधार मतदारसंघाचे आमदार श्यामसुंदरजी शिंदे, नांदेड दक्षिणचे आमदार मोहनाना हंबर्डे, प्रतिनिधी बंधूसह सरपंच, उपसरपंच, चेअरमन, ग्रामपंचायत सदस्य, अधिकारी, पदाधिकारी व विविध पक्षातील पदाधिकारी व अनेक सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर व परिसरातील इष्ट मित्रमंडळी यांच्या उपस्थितीत दिनांक 14 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता माधवराव पाटील झरीकर यांच्यावर झरी येथील स्मशानभूमीत शोकांकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले, 2 मुली, भाऊ, बहीण असा मोठा परिवार असून त्यांच्या निधनाने गिरे परिवारासह संपूर्ण झरी परिसरातील गावांमध्ये शोकांकुल वातावरण पसरले होते.
सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना, सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना. बाबा बाबा हाक मी मारू कुणाला, बाबा बाबा हाक मी मारू कुणाला, बाबा बाबा हाक मी मारू कुणाला.
सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना, सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना, बाबा बाबा हाक मी मारू कुणाला, बाबा बाबा हाक मी मारू कुणाला, बाबा बाबा हाक मी मारू कुणाला. लहानपणी लाड केले या घरात, लहानपणी लाड केले या घरात, लहानपणी लाड केले या घरात, लहानाचे मोठे झालो तुमच्या छायेत, लहानाचे मोठे झालो तुमच्या छायेत. लहानाचे मोठे झालो तुमच्या छायेत, आठवण येते बाबा आम्हा लेकरांना, आठवण येते बाबा आम्हा लेकरांना, बाबा बाबा हाक मी मारू कुणाला, बाबा बाबा हाक मी मारू कुणाला, बाबा बाबा हाक मी मारू कुणाला.
बाबा तुम्ही आम्हा जन्म दिला, बाबा तुम्ही आम्हा जन्म दिला. बाबा तुम्ही आम्हा जन्म दिला, लहानाचे मोठे केले आम्हा लेकरांना, लहानाचे मोठे केले आम्हा लेकरांना. लहानाचे मोठे केले आम्हा लेकरांना, आठवण येते बाबा आम्हा लेकरांना, आठवण येते बाबा आम्हा लेकरांना. बाबा बाबा हाक मी मारू कुणाला, बाबा बाबा हाक मी मारू कुणाला, बाबा बाबा हाक मी मारू कुणाला. बाबा मुझे स्वर्गी गेले, बाबा मुझे स्वर्गी गेले. बाबा मुझे स्वर्गी गेले, लहानाचे मोठे करता श्रमिक झाले, लहानाचे मोठे करता श्रमिक झाले.
लहानाचे मोठे करता श्रमिक झाले. आठवण येते बाबा मालेकरांना, आठवण येते बाबा मालेकरांना. बाबा बाबा हाक मी मारू कुणाला, बाबा बाबा हाक मी मारू कुणाला, बाबा बाबा.